Audio Jungle. Audio Jungle.
Dahihandi गणेशोत्सवासह सर्वच धार्मिक सण गुण्यागोविंदाने साजरे करण्यासाठी तसेच बदलापूर येथील घटनेच्या या पार्श्वभूमीवर खोपोली पोलीस ठाण्याच्या वतीने कमिटीने सर्वपक्षीय प्रमुख, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते बैठक खोपोली पोलीस ठाण्याच्या सभागृहात आयोजित केली होती. तर कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शहरातून रूट मार्च काढण्यात आला होता. याप्रसंगी खालापूर उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन केले होते. याप्रसंगी वरिष्ठ पोलीस निरीक्षक शीतल राऊत, सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज ठाकरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक पूजा चव्हाण, उपपोलीस निरीक्षक अभिजित वारांबळे, माजी नगराध्यक्ष दत्ताजीराव मसूरकर, माजी नगरसेवक मोहन अवसरमल, सामाजिक कार्यकर्ते रवींद्र रोकडे, मोईन खान, आशफाक लोगडे, अपघातग्रस्त टीमचे गुरुनाथ साठेलकर, भाजपचे नेते सनी यादव, राहुल जाधव, हेमंत नांदे, शिळफाटा ग्रामस्थ मंडळाचे राजेंद्र फक्के, विश्व हिंदू परिषदेचे अविनाश मोरे, काँग्रेसचे सागर जाधव यांच्यासह सर्व पक्षाचे प्रमुख पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठेवता येईल तेवढं आपल्याला ठेवायचं आहे. राष्ट्रीय एकम एकात्मतेला बाधा येईल अशी कोणतीही पोस्ट आपल्याला करायची नाही आहे. समाजा समाजामध्ये काही भडकवणारे ज्या काही पोस्ट असतील, संदेश असतील, त्या पोस्ट करायच्या नाही आहे आणि जे काही करतील त्यांना आपल्याला लगेच आपल्याला इंटिमेट करायचं आहे. आणि ह्यामध्ये ह्या पोस्टमध्ये शक्यतो जातीय धार्मिक तेढ निर्माण व्हावा असंच त्याचे इंटेन्शन असतं. मग त्याला आणल्यानंतर तो कान पकडतो, पाया पडतो, थोडा मारही खातो. मग तो मला माहिती नाही, मला कळलं नाही, मला ते लक्षात नाही आलं, असंच प्रत्येकाचं हे असतं.
धार्मिक जातीय तेढ निर्माण करणाऱ्या, जातीय सलोख्यांना हानी पोहोचवणाऱ्या, राष्ट्रीय एकात्मतेला बाधा पोहोचवणाऱ्या, एखाद्या विशिष्ट समाजाला भडकवणाऱ्या कोणत्याही पोस्ट, संदेश सोशल मीडियाद्वारे पोस्ट करू नका किंवा अशा प्राप्त झालेल्या पोस्ट शेअर करू नका. कोणत्याही घटनेच्या पार्श्वभूमीविषयी संपूर्ण पडताळणी केल्याशिवाय आणि त्याबाबत सत्यता पडताळून पाहिल्याशिवाय अशा घटनांबाबत सार्वजनिकरित्या किंवा सोशल मीडियावर विचार व्यक्त करू नका. त्याबाबत समाजामध्ये अफवा पसरू नये आणि अफवांवर विश्वास देखील ठेवू नये. जातीय सलोखा बिघडेल असे कोणतेही कृत्य करू नये. कोणत्याही धर्माच्या व्यक्तीच्या व्यक्तिगत किंवा सार्वजनिक भावना दुखावतील अशा प्रकारे स्टेटस किंवा पोस्ट सोशल मीडियावर शेअर करू नये किंवा व्हायरल करू नये. आगामी काळामध्ये सर्वधर्मीय सण उत्सव साजरा केले जाणार आहेत. सदर सण शांततेत साजरे करण्यात यावेत याबाबत दक्षता घ्यावी. तसेच आगामी काळामध्ये खोपोली पोलीस ठाणे हद्दीत कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याबाबत योग्य ती खबरदारी घेण्याबाबत पोलीस उपविभागीय अधिकारी विक्रम कदम यांनी आवाहन केलेले आहे.
या ठिकाणी आपण शांतता समितीची मीटिंग आयोजित केली होती. यामध्ये एकंदरीत आगामी जे सण उत्सव आहे, त्याच पद्धतीने महाराष्ट्रात गेल्या काही कालावधीमध्ये जे काही कम्युनल इश्यूज झाले, तर त्या अनुषंगाने देखील आपण सूचना दिलेल्या आहेत. त्याचप्रमाणे काल बदलापूर या ठिकाणी जी दुर्दैवी घटना घडली, तर त्या अनुषंगाने देखील आपण सर्व शांतता कमिटीचे सदस्य आहेत, तर त्यांच्यासोबत याबाबत चर्चा केली. काही त्यांचे यामध्ये आम्हाला सजेशन्स देखील प्राप्त झाले व त्यामध्ये एकंदरीत चर्चा होऊन यामधले जे खालापूर खोपोली हद्दीतील जे काही शाळा कॉलेजेस आहेत, तर त्यांची देखील एक मीटिंग आयोजित करून त्यांना एकंदरीत शासनाने जी काही नियमावली काढलेली आहे, तर त्याबाबतची पूर्तता करून घेण्याबाबत देखील या ठिकाणी फॉलोअप करण्यात येणार आहे. यामध्ये विशेषतः गटविकास अधिकारी असतील, नगरपालिकेचे मुख्याधिकारी असतील व शिक्षणा शिक्षण विभागाचे काही जे शिक्षणाधिकारी असतील किंवा गट शिक्षणाधिकारी असतील, तर या सर्वांची एकत्र मीटिंग लावून या सदर गोष्टींची पूर्तता करून घेण्याबाबत देखील नागरिकांमधनं आणि आपल्या शांतता कमिटीचे जे सदस्य आहेत, तर त्यांच्याकडनं आम्हाला काही सजेशन्स प्राप्त झालेले होते. निश्चितपणे आजच्या शांतता कमिटीची मीटिंगमध्ये जे काही आम्हाला सजेशन्स प्राप्त झालेले आहेत व एकंदरीत चर्चा झालेली आहे, त्या चर्चेच्या अनुषंगाने या सर्व सकारात्मक चर्चेला सकारात्मक स्वरूप देऊन त्या प्रत्यक्षात येण्यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करणार आहोत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.